नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, संपूर्ण जीवन बदलणारे स्वामींनी सांगितलेले 5 नियम. स्वामींनी सांगितलेले 5 नियम, तुम्ही 5 नियम संपूर्ण ऐका, ते ऐकून सोडू नका, ते आपल्या जीवनात अंमलात आणा. स्वामींनी सांगितलेले 5 नियम जर तुम्ही अंमलात आणले तर तुमचे आयुष्य नक्कीच सुखी होईल आणि आनंदीसुद्धा होईल. स्वामी सांगतात, त्यांचा पहिला नियम, कधीही स्वतःची दुसऱ्यांशी तुलना करू नका. मी असाच का आहे, तसा का नाही, त्याला सगळं मिळतं, मला का नाही? भक्त हो, स्वामींनी तुम्हाला वेगळे बनवले आहे, सगळ्यांसारखे नाही. स्वामींनी तुम्हाला खूप काही दिले, त्याबद्दल सुखी राहा आणि दुसऱ्यांशी तुलना कधीच करू नका. असा आहे स्वामींचा पहिला नियम. आता बघतो हो, स्वामींचा दुसरा नियम, जास्त विचार करत बसणे बंद करा. माझं काय होईल, उद्या काय होईल, याचे काय होईल, हे विचार करत बसणे बंद करा. विचार करून काय होते? फक्त आपले शरीर खराब होते, बीपी शुगरचा त्रास सुरू होतो. जर तुम्हाला सुखी राहायचे आहे तर विचार करणे बंद करा. विचार अजिबात करू नका. आनंदी राहा, सुखी राहा. आता स्वामींचा तिसरा नियम म्हणजे भूतकाळातील नको त्या गोष्टींचा विचार करणे आजच टाळा. काल काय झालं आहे, भूतकाळात काय होऊन गेले आहे ते का आठवता? झालं ते झालं, तुम्ही फक्त आजमध्ये राहा. तुम्ही गेलेल्या गोष्टी आठवू नका, येणाऱ्या गोष्टींचा विचार करू नका. फक्त आज काय सुरू आहे त्यामध्ये राहा. येणारे 5 मिनिटं, येणारा पुढचा वेळ कोणीच बघितलं नाही, काय होईल कोणी सांगत नाही. म्हणून भक्त हो, मागे गेलेल्या गोष्टी, पुढे येणाऱ्या गोष्टी काहीच मनात येऊन देऊ नका. फक्त आजमध्ये राहा. चौथा नियम, दुसरे तुमच्याबद्दल काय बोलतात याबद्दल विचार करू नका. बरेच लोक आपल्याबद्दल खूप काही बोलत असतात. ते मित्र, नातेवाईक असतील, आजूबाजूचे लोक असतील, आपल्या ऑफिसमधील असतील, बरेच लोक असतात. आपल्या पाठीमागे आपल्याला गोष्टी बोलत असतात. आपल्याला त्या कळत असतात की हा कसा बोलला आपल्याबद्दल, तो तसा बोलला आपल्याबद्दल. पण भक्त हो, दुसरे आपल्याबद्दल काय बोलतात याच्याशी आपल्याला काय देणे घेणे आहे? आपण आपल्या आयुष्यात बघायला पाहिजे. दुसरे काय बोलतात ते बोलू द्या, कारण वर बसलेले स्वामी, आपल्या आजूबाजूला बसलेले परमात्मा यांना सर्व माहीत आहे. भक्त हो, आता पाचवा नियम अत्यंत महत्त्वाचा नियम आहे. आनंदी राहा. प्रत्येक गोष्टीत आनंद शोधा. घरातल्या लोकांमध्ये आनंद शोधा. तुमच्या घरातील आई, वडील, बहीण, भाऊ, बायको, मुलं यामध्ये आनंद राहा. भक्त हो, मित्रपरिवारामध्ये आनंद राहा. हे 5 नियम जर तुम्ही पाळलेत तर नक्कीच तुम्ही आनंदी राहाल. अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.